अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणारी 16 ऑगस्टला पुत्रदा एकादशी, त्या दिवशी ज्यांना संतान होत नाहीये, ज्यांचे बाळ होता पण मिसकॅरेज होत असेल, खूप जण 5 वर्षापासून 10 वर्षापासून खूप प्रयत्न करताय पण बाळच होत नाहीये, त्याच्याबद्दल पुत्रदा एकादशी दिवशी करायची विशेष सेवा, जे यंत्र आहे ते यंत्र कुठं लावायचं, कसं लावायचं आणि पुत्रदा एकादशीची जी व्रतकथा आहे ती कधी वाचायची याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे 39व्या अध्यायामध्ये 39 की एक 60 वर्षाची वृद्ध व्यक्ती होती, स्त्री होती, ती नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांकडे आली आणि महाराजांना म्हटले की ह्या वर्षी म्हणजे ह्या जन्मात आम्हाला काही संतान प्राप्ती नाहीये, संतान काहीच नाहीये, लोक नावं ठेवता, तर ह्या जन्मात तरी नाही तर पुढच्या जन्मात तरी आम्हाला द्या, अशी विनवणी करत होती. असं पण खूप जणांचं होतं बघा, खूप सेवेकरी आहे, ते मनापासून खूप सेवा करतात, त्यांच्या घरामध्ये सगळ्या गोष्टी आहे पण संतान सुख नाहीये. काही काहींचा पितृदोष असेल, काही काहींना काही दोष असेल, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण जर तुम्ही मनापासून जर बाळकृष्णाची मूर्ती, बाळकृष्णाची जी सेवा मनापासून जर केली तर तुमच्या घरामध्ये संतान प्राप्ती अवश्य होईल. पुत्रदा एकादशी म्हणजे फक्त मुलगासाठी सेवा का, हे चुकीचं आहे. मुलगा मुलगी समान आहे. पुत्रदा एकादशी म्हणजे फक्त पुत्र म्हणजे मुलगा का, असं खूप जण विचारतात की दादा पुत्रदा एकादशी म्हणजे ते यंत्र लावलं की मुलगाच होईल का, असं काही नाही. आपण अंधश्रद्धा पसरवत नाही, अंधश्रद्धाच्या विरोधी आपण, आपल्याला ह्या गोष्टी नाहीये. मुलगा मुलगी समान आहे, संतान होणं हे महत्वाचं असतं. म्हणजे तुम्ही पुत्रदा एकादशी केली म्हणजे तुम्हाला मुलगाच होईल का, असं नाहीये, हे डोक्यातून पहिले काढून टाका. तर ती जी स्त्री होती त्या स्त्रीला 39व्या अध्यायामध्ये गुरुचरित्रामध्ये नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांना म्हटले की मला ह्या जन्मात मी खूप सेवा केली, सगळं केलं, तरी पण मला संतान प्राप्तीच नाहीये, मला पुढच्या जन्मात द्या. पण महाराजांनी काय सांगितलं, नाही, तू मनापासून सेवा कर. औदुंबराची सेवा केली, त्यांना बाळ झालं. हे आपण गुरुचरित्रामध्ये ऐकतो, नुसतं ऐकतो, ऐकून फायदा नाही, अशी कृती करायला पाहिजे. तुम्ही 2 वर्षापासून, 5 वर्षापासून, 10 वर्षापासून खूप जण सेवा करता, सगळं होतं, पण मिसकॅरेज होतं, बाळ राहत नाही, राहिलं तर मिसकॅरेज होतं 5व्या महिन्यात, 6व्या महिन्यात, 7व्या महिन्यात, 8व्या महिन्यात. मला असे खूप कॉल येतात की दादा आम्हाला बाळ राहत नव्हतं, सेवेमुळे बाळ राहिलं, पण 6व्या महिन्यात मिसकॅरेज झालं.
आम्हाला पहिल्यापासूनच राहत नव्हतं, ह्या महिन्यात राहिलं, मिसकरज झालं. तर हे मिसकरज न होऊ देणं किंवा ज्यांना बाळ न राहणं त्याच्यासाठी आपण मेडिकली पण आपण ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. त्याच्याबरोबर आपण आध्यात्मिक आणि आपली देवाची सेवा पण करायला पाहिजे. दोन गोष्टी करायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये कसं होतं, सगळ्यात पहिले मूळ मुद्दा, सगळ्यात पहिले आपली जी कुलदेवता आहे, कुलदेवता आहे तो बघायला पाहिजे, त्यांची सेवा करायला पाहिजे, त्यांचा मान सन्मान करायला पाहिजे. त्याच्याबरोबर तुम्ही 12 एकादशीचा उपवास करायला पाहिजे. 12 एकादशी, महिन्यामध्ये 2 एकादशी असतात, त्यापैकी कोणत्या पण एकादशीचा उपवास करायचा महिलांनी. 15 दिवसामध्ये असते एकादशी, तर संध्याकाळच्या वेळेस बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त याचा अभिषेक घ्यायला पाहिजे. तर 16 ऑगस्टला पुत्रदा एकादशी आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, मिसकरज होतं, तर त्यांनी त्या दिवशी विशेष सेवा करायची. मी स्क्रीनवर एक यंत्र दाखवेल आपल्याला. ते यंत्र पांढऱ्या कागदावर लाल पेनाने यंत्र लिहायचं. पांढऱ्या कागदावर लाल पेनाने ते यंत्र लिहायचं. ते यंत्र लिहिल्यानंतर ते जे ताईतमध्ये महिलांनी आपल्या कमरेला ताईतामध्ये ते यंत्र टाकायचं, ते यंत्र कमरेला ते यंत्र टाकायचं. आणि पुत्रदा एकादशीची जी कथा आहे ती कथा मी कमेंटमध्ये टाकेल, ती कथा त्या दिवशी पूर्ण वाचायची. त्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, श्री सुक्त, पुरुष सुक्त, दूध पाणी पंचामृतने अभिषेक करायचा आणि ते केल्यानंतर दूध पाणी दोघांनी प्यायचं. आणि ज्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा राहिल्यानंतर मिसकरज होतोय त्यांना एकच गोष्ट सांगतो मी की तुम्ही तुमच्या मनातली पहिले भीती दूर करा. तुम्हाला बाळ होणार आहे हे देवांना पण माहिती आहे, तुम्ही पण तुमचा जे संयम आहे ते ढासळू नका. खूप जण डिप्रेशन मध्ये जातात, खूप जण हे होता की म्हणतात आता आमच्याकडे सगळं आहे, का बरं होत नाही, का बरं होत नाही? तसं म्हणजे तसं एकच उत्तर आहे, कर्म. आपले कर्म चांगले असेल, आपले कर्म वाईट असेल, तसा भोग आपल्याला भोगावाच लागतो या जन्मामध्ये. मी अशी खूप व्यक्ती बघितलेली की त्यांना 5 वर्षानंतर संतान होतं, 10 वर्षानंतर संतान होतं, काही काही 21 वर्षानंतर संतान होतं, पण होतं. सेवा सोडायची नाही, सेवा ही आपलं कर्तव्य आहे. आता पुत्रदा एकादशीला ही सेवा आहे ती प्रत्येकाने, माता भगिनी प्रत्येकाने करावी. व्यंकटेश स्तोत्र जास्त रोज वाचायचं, गुरुचरित्राचा रोज 39वा अध्याय आहे तो रोज वाचायचा. आणि पुत्रदा एकादशीला 16 ऑगस्टला एकादशी सारखा उपवास करायचा. बाळकृष्णाची मूर्ती असेल घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर प्रत्येकाने आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घ्या. तुम्ही वेगळे राहत असणार, कसे राहत असणार, काही असेल तरी पण तुम्ही प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती पाहिजे. खूप जण काय होतं, मेडिकल सगळं ट्रीटमेंट करता सगळं होतं, काही काहींना उष्णता जास्त असते, महिलांना उष्णता जास्त असेल, माणसांना असेल. आता आजकाल फास्ट फूड खाणं जास्त चालू झालेलं आहे. एका ठिकाणी बसणं, फास्ट फूड खाणं, बाहेरचं खाणं, तेलकट खाणं, जास्त फॅट होणं, त्याच्यामुळे पण बाळ राहत नाही.
तुम्ही दुसऱ्यांचे कपडे न वापरणं, दुसऱ्यांचे कपडे नाही वापरायचे आणि राहिल्यानंतर 4 महिने कोणाला न सांगणं, हे ह्या सगळ्या गोष्टी बघावं लागतं. लग्न जुळणं असेल, बाळ होणं असेल, घर घेणं असेल, हे आपल्या नशिबात पाहिजे. नशीब म्हणजे काय? आपले कर्म. तुमचे कर्म तुम्ही चांगले ठेवा, दुसऱ्यांची चांगलं बोला, हे करा, ताण घ्यायचा नाही. जसं ती स्त्री म्हटली होती स्वामींना, नरसोबाचे नरसिंह सरस्वती स्वामींना की महाराज खूप लोक नावं ठेवतात, लोक नावं ठेवतात, लोकांचं कामच नावं ठेवायचं, म्हणून लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. पुत्रदा एकादशीला ज्यांना बाळ होत नाही, संतती होत नाही, त्यांनी तर अवश्य माता भगिनी त्या दिवशी अवश्य यंत्र आहे ते पांढऱ्या कागदावर लाल पेनाने ते यंत्र लिहायचं, कमरेला काळा करदोळा घाला किंवा लाल करदोळा घाला, तैत घाला, तैतामध्ये ते यंत्र ठेवा आणि पुढच्या पुत्रदा एकादशीपर्यंत यंत्र तसंच ठेवायचं, कमरेला तसंच ठेवायचं, यंत्र काढायचं नाही. आणि जेव्हा आपण जेव्हा मनामध्ये निश्चय करायचा, गुरुचरित्राचा 39वा अध्याय रोज वाचायचा, रोज, आणि औदुंबराला प्रदक्षिणा मारायची. बाहेरचं फास्ट फूड खाणं बंद करा. एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त व्यंकटेश स्तोत्र वाचा, श्री सूक्त 24 वेळा वाचायचं, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, ही सगळी सेवा करायची. तुम्ही ह्या सगळ्या सेवा पूर्ण केल्या नंतर तुम्हाला बरोबर संतान प्राप्ती आहे ती होईल. फक्त आहे ना आपलं कर्म चांगलं ठेवा आणि मनापासून आपण जर सेवा केली, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, हे जे दाखला मी कशाला देतोय, गुरुचरित्राचं देतोय. गुरुचरित्रामध्ये 39व्या अध्यायामध्ये आहे की त्या 60व्या वर्षीला दिवस राहिले, दिवस गेले, पहिली मुलगी आली, नंतर मुलगा आला. हे कशामुळे आहे? हे दत्त महाराजांवर विश्वास ठेवल्यामुळे. श्रद्धा, भक्ती, विश्वास. मेडिकल पण ट्रीटमेंट सुरू ठेवा तुम्ही आणि हे पण सेवा सुरू ठेवा. दोन्ही गोष्ट तुम्ही जर केली आणि ज्यांना अनुभव आला असेल, सेवेचा अनुभव आला असेल, 12 एकादशीचा अनुभव आला असेल, पुत्रदा एकादशीचा अनुभव आला असेल, ज्यांना संतान प्राप्ती आली असेल, त्यांनी अवश्य कमेंट करून मला सांगावं की आम्ही ही ही सेवा केली, आम्हाला बाळ झालं. 100% हो. तुम्ही सेवा मनापासून केली तर तुम्हाला बरोबर होईल. आपले कर्म चांगले ठेवा. गुरुचरित्राचा अध्याय 39वा रोज वाचा. याच्यामध्ये असं जादू नाहीये, तुम्ही लगेच करणार लगेच होणार असं नाहीये. प्रत्येकाची कुंडली वेगळी असते, प्रत्येकाचे जन्म वेगळे असते, पाचही बोट सारखी नाहीये. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही प्रत्येकाने आता येणाऱ्या 16 ऑगस्टला पुत्रदा एकादशी दिवशी प्रत्येकाने हे यंत्र, महिलांनी प्रत्येकाने यंत्र लावावं आणि पुत्रदा एकादशीची जी कथा आहे ती कथा संध्याकाळच्या वेळेस प्रत्येकाने वाचावी. ही कथा मी माझ्या कमेंटमध्ये अवश्य टाकणार आहे.
झालेली सेवा मी आणि मनामध्ये विचार नाही करायचा. खूप जण झोपत नाही, आम्हाला बाळ नाही किंवा असं नाही असं, ज्यांना बाळ नाही त्यांच्यासाठी तुम्ही डोक्याला ताण करून घ्यायचा नाही. रिलॅक्स राहायचं, एक्सरसाइज करायचं, फिरायला जायचं, मस्त राहायचं. बरोबर जेव्हा व्हायचं तेव्हा बरोबर होईल. माझ्यासमोर असे खूप उदाहरण आहे. खूप जणांना माता भगिनी असेल, महिला असेल, पुरुष असेल, त्यांना एवढी उष्णता होती, पण सेवा बरोबर केली, सगळ्या गोष्टी बरोबर झालेल्या आहेत. म्हणून झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.